जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांग तक्रार निवारण कक्ष सुरू. कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समितीच्या मागणीनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्या सहकार्याने दिव्यांग तक्रार निवारण कक्ष सुरू झाला असून यातून नक्कीच दिव्यांगांच्या समस्या दूर होण्यास मदत होईल. दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016 अन्वये निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली हे दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाचे दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयात दिव्यांग व्यक्तींच्या सर्व प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी तक्रार निवारण अधिकारी नेमण्याबाबत सर्व कार्यालयांना सूचित केले आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की येत्या 15 दिवसात सर्व शासकीय कार्यालयात दिव्यांग तक्रार अधिकारी नेमून त्यामध्ये दिव्यांग तक्रार निवारण केंद्र सुरू केला जाईल व यातून जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांना फायदाच फायदा होईल. त्या त्या ठिकाणी समस्या दिव्यांगांच्या सोडवण्यात येतील. अशा प्रकारच्या सुविधेमुळे दिव्यांगांच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी नक्कीच उपयोग होईल व दिव्यांगांना न्याय हक्क मिळेल, असे मत कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समितीचे अध्यक्ष संजय सिंग जाधव व सचिव संजय पवार यांनी व्यक्त केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय दिव्यांग तक्रार निवारण कक्ष सुरू केल्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जमलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग कृती समितीचे सदस्य प्राध्यापक रवींद्र पायमल, प्राध्यापक बाजीराव वारंग, राजाराम मेटे, संदीप दळवी, बाळासाहेब गायकवाड, अनिल आदाते, राजू भोईटे, तुकाराम पाटील, अतुल धनवडे, पोपट पाटील, अमोल कदम, प्राध्यापक युवराज मिटारी, बबन सुतार, संदीप चोरडे, रोहन नरके, संदीप गाडगे, सुमित शिंदे, विश्वास दिंडे आदी दिव्यांग बहुसंख्येने उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्हा शहर व जिल्हा कृती समितीचा सदस्य. आज अत्यानंद होतो की कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास 50,000च्या वर दिव्यांग बांधव भगिनी अनंत अडचणीचा आणि बेरोजगारीचा सामना करत जीवन जगत आहेत आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी तक्रार दिल्यानंतर त्याला न्याय मिळतो का, असे असंख्य प्रश्न दिव्यांगांचे प्रलंबित आहेत. आणि याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर अशा प्रकारचं तक्रार निवारण कक्ष किंवा अधिकारी नेमणूक झाल्यामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे. पहिलंच असं माझ्या निदर्शनास जर असं आलं की CPR सारख्या कक्षामध्ये दिव्यांगांना सर्टिफिकेटसाठी जात असताना कानाची टेस्ट, बेरा टेस्ट करायला साहेब सांगलीला जावं लागत असेल तर आमच्या शाहूसारख्या एवढ्या कोपऱ्यात आलेल्या दिव्यांग बांधवांना काय करायचं? इथं आल्यानंतर त्याला सांगितलं जातं की बाळा तू सांगलीला जा. सांगलीत गेल्यानंतर त्याची टेस्ट होते आणि त्याला सांगितलं जातं तुला फोन केल्यानंतर परत या. म्हणजे हा एक प्रश्न झाला, हे एक CPR हॉस्पिटलपुरता प्रश्न नाही, तर अशा असंख्य कार्यालयामध्ये असंख्य प्रश्न आहेत. आणि आम्हाला आनंद वाटतो की आदरणीय पोलीस साहेब यांनी एक आदेश काढून सर्व स्तरावर एक दिव्यांग निवारण अधिकारी नेमणूक करावी असं नियोजित केलं आणि त्यामुळे दिव्यांगांचे असंख्य प्रश्न सुटण्यास मदत होईल. आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की कोल्हापूर जिल्हा शहर कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सन्माननीय संजय सिंह जाधव साहेब, पवार साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यामुळे आम्ही निवारण केंद्र आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला धन्यवाद देतो.
शासनाचे आदेश आहे त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय आणि त्या अंमलबजावणी देखील ते इतके आनंदी झालेले आहेत की ते आमचा आभार मानायला आलेले आहेत. वास्तविक पाहता जो दिव्यांग कल्याण अधिनियम आहे त्याच्यामध्ये शासनाने खूप पुढाकार घेऊन या दिव्यांग बांधवांच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या इफेक्टिव्हली आणि परिणामकारकरित्या अंमलबजावणी करण्याचे सर्व विभागांना आदेश आहेत. आम्ही वेळोवेळी सर्व विभागांना हे आदेश दिलेले आहेत आणि दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी नेमणं हे जसं आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही सुरू केलेलं आहे, तसंच येत्या 15 दिवसात सर्व विभागांना याचा आम्ही कंपल्शन करून आदेश देणार आहोत. आणि यामार्फत कार्यालयात येणाऱ्या दिव्यांगांना कुणाकडं आपली व्यथा त्या कार्यालयातल्या कुणाकडेही असली तरी त्या एका अधिकाऱ्याकडे जाऊन तो ती व्यथा त्याचं काम सांगू शकेल, हा शासनाचा हेतू आहे आणि तो हेतू सर्व कार्यालयात असे बोर्ड लागल्यावर तो सफल होईल अशी आम्हाला आशा आहे. Thank you.
उपजिल्हा अधिकारी यांचे आभार मानाय, जेणेकरून महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा ते उपक्रम राबवला की दिव्यांग तक्रार निवारण केंद्र उभा केले, त्याचे अधिकारी ते स्वतः आहेत. आणि आज आपल्या सर्व दिव्यांगांना न्याय मिळणार अशी आशा आहे. आज दिव्यांगाची व्यथा
हरिभाऊ पायमल, सदस्य, कोल्हापूर शहर व जिल्हा दिव्यांग कृती समिती, कोल्हापूर. मी गेली सन 1981पासून दिव्यांगासाठी कार्यरत आहे. मी स्वतः दिव्यांग आहे. तर 1981पासून हे जागतिक दिव्यांग वर्ष साजरं केलं गेलं होतं शासनानं. परंतु त्यापासून आज 2025 सालापर्यंत आम्ही अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं आम्हाला. आणि प्रत्यक्षात आपले प्रश्न दिव्यांगांनी कुठे मांडायचे, कशा मांडायचे, कोणाकडे तक्रार द्यायची, असे अनेक प्रश्न दिव्यांगाकडे निर्माण व्हायचे. त्यामुळे दिव्यांगचे प्रश्न दिव्यांगांना न्याय हक्क मिळत नव्हता. परंतु आता माननीय उपजिल्हाधिकारी साहेब तेली साहेब यांनी 2000 काय आमचा दिव्यांगाचा कायदा 2016नुसार त्यांनी तक्रार निवारण केंद्र स्थापन केलेलं आहे. त्याचे ते प्रमुख आहेत. आणि आता आम्ही ह्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या तालुक्यातील आणि सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील दिव्यांगापर्यंत ही माहिती पोहोचवतोय की आता तक्रार निवारण केंद्र इथं साहेबांनी इथं तयार निर्माण झालेलं, स्वतः ते अधिकारी आहेत. तर ज्यांचे प्रश्न असतील दिव्यांगाचे, ते वैयक्तिक इथे येऊन ते मांडू शकतील आणि ते आपला न्याय मिळवू शकतात. आणि हे एक चांगल्या प्रकारचं कामकाज त्या कृती समितीच्या माध्यमातून माननीय तेली साहेबांनी इथं मंजूर दिली. त्याबद्दल सर्व सदस्यांच्या वतीनं, दिव्यांगांच्या वतीनं तेली साहेबांचे मनपूर्वक आभार.